श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. संडे स्पेशल काय आहे बघा, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, पण मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की असं कोण आहे की ज्याचा मटणाशिवाय संडे स्पेशल होतच नाही आहे, जे मटणच आणतात संडे स्पेशल म्हणजे ते मटण, अगदी काही पण असू दे, असं कोणी आहे का? तर आमच्या घरीसुद्धा तसंच आहे. अगदी म्हणजे संडे वाया जाईल म्हटलं तर संकष्टी वगैरे संडे दिवशी आली असेल तर, कुठलाच तरी सण आला तरच, नाहीतर संडे स्पेशल मटण असतं म्हणजे असतंच. असं कोण आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा आणि असं बोलल्याबद्दल त्यांना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आमच्या घरी जर संडेला मटण असतंच असतं, सगळ्यांना मटण खूप आवडतं, मलासुद्धा आवडतं. तर माझी सकाळची पूजा वगैरे झालेली आहे आणि मी आता मटणच बनवणार आहे. मटण वगैरे आणलेलं आहे आहोनी जाऊन सकाळी. तर मी आता मटण रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते, तेही विदाऊट कांदा टोमॅटो वापरता. फक्त मी कांदा टोमॅटो सुक्याला वापरणार आहे आणि जे आपण रस्सा बनवणार आहे ते विदाऊट कांद्याचा बनवणार आहे. ते कसं दाटसर होईल, काय होईल ते आपण सगळं ब्लॉगमध्ये पुढे बघूया. तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या आणि असं मला सांगा. मला तर वाटतं 90% लोकांना मटण आवडणारच, कारण ते आवडतंच. ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला आता आपण आपली रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मी बघा मस्त असं मटण कुकरला शिजवून घेतलेलं आहे. मी मटण आणलं की कुकरला शिजवते, कारण असं जास्त वेळ लागतो. ते तुम्ही बघू शकता कुकरला 4 ते 5 शिट्ट्यामध्ये व्यवस्थित असं शिजतं. इकडे मी सुक्या मटणाला कांदा आणि टोमॅटो भाजायला टाकलेला आहे, कारण ते जास्त वेळ मस्त व्यवस्थित भाजलं तरच ते चांगलं लागतं. ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, त्याच आपण फॉलो केल्या तर आपली भाजी एकदम व्यवस्थित होते, दाटसर होते आणि मसालासुद्धा एक चीव होतो. त्याच्यामुळे आपण काय करतो, ह्या छोट्या छोट्या टिप्स इग्नोर करतो, पण तसं न करता ह्या छोट्या छोट्या टिप्सच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथे मी मसाला करून घेतलेला आहे, जे आता विदाऊट कांद्याचा आपण बनवणार आहे रश्श्यासाठी. इकडे मी मटन ग्रेव्ही मसाला आहे, धना पावडर आहे. धना माझ्या घरी असते पण ते संपल्यामुळे आज मी पॅकेट आणलेलं आहे की मी डीमार्टमधून एकदाच मोठं पॅकेट घेऊन येते. तर इकडे बघा याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजल्यानंतर थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि बाकीचे आपले सुके मसाले टाकलेले आहेत. सुके मसाले टाकल्यावर सुद्धा एक 5 मिनिटभर व्यवस्थित असं खाली न लागता तळाला मसाला व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. आणि थोडंसं हवं असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे की मसाला तळाच लागणार नाही आणि तेलही सुटेल जास्त व्यवस्थित असं. तुम्हाला जर पूर्ण सुक्कं बनवायचं असेल तर तुम्ही पूर्ण मटणामध्ये पाणी काढून टाकू शकता. मला थोडंसं असं पाणी ठेवायचं होतं, त्याच्यामुळे मी मटणामध्ये थोडंसं पाणी ठेवलं होतं, तर तुम्हाला दिसेल. पण मी एवढंही जास्त ठेवणार नाही, एकदम असं म्हणजे हे होईल. ते थोडंसं अजून 5-10 मिनटं हे झालं की पाणी आटरून येईल आणि आपलं मटण व्यवस्थित मसाला वगैरे लागून तयार असेल. तसं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, एकजीव करून घ्यायचं आहे मस्त असं. मी सुकं मटण कढईतच बनवते, टोपामध्ये फक्त रसा बनवते आणि हे मी सुकं मटण कढईमध्येच बनवते. 2-1 मिनिटभर असं परतून झाल्यानंतर वरून मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपली कोथिंबीरशिवाय छान लागत नाही आहे. आणि आता तुम्ही आत्ता बघू शकता माझ्या रश्श्यात मी जेवढं पाणी ओतलं होतं, म्हणजे घेतलं होतं मटणाचा रस्सा, तो किती कमी झालेला आहे. तसंच मस्त कमी तर शिजवून घेतले होतं मी 5-1 मिनिटभर. मस्त असं हलवत राहायचं अधूनमधून, म्हणजे खाली तर हे ताट झाकून ठेवायचं आहे 2 मिनिटभर. नंतर आपण पुढे रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे बघा मी तेल घेतलेलं आहे, तुम्हाला हवं तेवढं तेल तुम्ही घेऊ शकता. मी तेलाचा कमीत कमी वापर करते, असं मटणाचं वगैरे असेल तर थोडंसं जास्त टाकते आणि रोजच्या भाजीलासुद्धा माझं तेल कमीच असतं. इथे मी सगळा मसाला टाकून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, कांद्याचा ग्रेव्हीचा वगैरे अजिबात वापर केलेला नाही आहे. तुम्हाला दिसत असेल जर ग्रेव्ही वापरली तर आपला मसाला हे होतं. इथे बघा हळूहळू मसाल्याला व्यवस्थित तेल सुटायला लागलेलं आहे. असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा, म्हणजे जे मसाल्याचा कच्चापणा आहे ते जाईल आणि छान असा रस्सा आपला एकजीव होऊन दाटसर होईल. ह्याच आहेत छोट्या छोट्या टिप्स का तर तुम्हाला मी सांगते. हे बघा असं व्यवस्थित मसाला हलवत राहायचा आहे. खाली तळाला मसाला आपला टोप जरी पातळ असेल तर लगेच लागतो. आणि जेवढा तुम्हाला हवा आहे, मी थोडासा रस्सा करते सुकं मटण असल्यामुळं. टोप माझ्याकडे मोठा आहे पण ते असं तेवढं मी करत नाही आहे, असं करते. बघा आता कटसुद्धा आलेला आहे नुसता अजून. तर हे आहे दाटसर कसा रस्सा बनवायचा विदाऊट खोबऱ्याचा, सॉरी विदाऊट कांद्याचा वगैरे, ग्रेव्हीचा वगैरे. तर इथे बघा थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बेसन आणि आपलं बाजरीचं पीठ असतं घरचं, जे आपण बाजरीची भाकरी बनवतो ते थोडंसं तुम्ही घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे ते. आणि असं आपण ह्याला आळण घालणंसुद्धा बोलतो, तुम्ही काही बोलत असाल ते मला कमेंटमध्ये सांगा. इथे बघा असं एकजीव करायचं आहे आणि हे ओतायचं आहे त्याच्यामध्ये. कधी तुम्हाला कांद्याचं सारखं सारखं खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. हे बघा एकदम व्यवस्थित असं गद्यात. आता हा रस्सा आपल्याला 5 मिनिट घ्यायचा, उकळून घ्यायचा आहे व्यवस्थित. जेवढा हा रस्सा उकळेल ना तेवढा हा रस्सा एकजीव होतो. बघा अशा पद्धतीने बारीक गॅसवरती मी रस्सा ठेवलेला आहे. काही कट वगैरे जात नाही, काही नाही, जिथे आहे तिथेच राहतो. जास्त फक्त फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे, कारण रस्सा तुमचा पूर्ण आटून जाईल. तर बारीक गॅसवर एक 5 ते 10 मिनिट व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता आम्ही खायला आता बसलेलो आहे सगळेजण.
नेहमी व्हिडिओमध्ये आमच्या अहो तुम्हाला बनेलवर दिसत असतील, कारण ते घरी असतात आणि नाईट कपड्यावरती असतात, त्याच्यामुळे. हिला पण मटण खूप आवडतं. आम्ही घरी सगळेच मटण खातो मस्त आणि आमचा संडे असा जातच नाही. मगाशी तुम्हाला मी बोलले तसं. तर बघा मस्त चाप वगैरे, नळी बिळी, आणि ज्याला नळी आणि चाप आलाय त्यालाच कळते मटणाची चव खरी. या मग काही जुळलं नाही पण समजून घ्या. बघा आता मी घेतलेली आहे नळी, तर तुम्हाला मी नळी जरा खाऊन दाखवते.
तर गाईज, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आहे. आणि ज्यांनी हा माझा पूर्ण ब्लॉग बघितला असेल त्यांना काय मी टिप्स सांगितलेत, काय सिक्रेट आहे ते सगळं समजलेलं असणार आहे. तर तुम्ही ब्लॉग बघून, पूर्ण ब्लॉग बघून मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि मी जे पहिल्यांदा प्रश्न विचारले त्यासुद्धा प्रश्नाचं मला उत्तर द्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.